काहीच नव्हतं, आशीर्वाद घेतला, बापाचं घर सोडलं, अब्रामा का म्हणूयात भावाचं घर सोडलं, आईचं घर सोडलं, मामाच्या घराच्या दिशेने वाट पकडली. तुम्हाला वाटतं अभिषेक घेणं फार सोपं आहे का? आशीर्वाद घ्यायला तुम्ही आलायत ना, टिकवता पण आलं पाहिजे. ज्या ज्यावेळेस अभिषेक येतो ना त्या त्यावेळेस तुमच्यावर वज येतं. काय येतं?
वज.
काय येतं? आम्ही म्हणतो आम्हाला वरदान हवे. काय हवे? काय हवे? ज्या झाडाला फळ लागलेले असते त्या झाडाचं वजन वाढतं का नाही?
हो.
हो का नाही? ते झाड बघा, तुरीचं झाड आहे. ज्यावेळेस त्याला फळ नव्हतं त्यावेळेस ते उभा होतं. आता फळ आलं तर ते लक्षात येत आहे. तुम्हाला काय पाहिजे? काय पाहिजे? हॅलो, काय पाहिजे?
आशीर्वाद वज.
फळ पाहिजे, आशीर्वाद पाहिजे. मग ज्या ज्यावेळेस हे येईल ना त्या त्यावेळेस तुमच्यावर काय येईल? काय येईल?
वज येईल, वज येईल.
काय येईल? वज येईल. आणि वज ज्याच्यावर येतं ना, लो कान देऊ नाही का, वज ज्याच्यावर येतं ना त्याला काय बनावं लागतं माहितीये का? काय बनावं लागतं माहितीये का? ज्याच्या ज्याच्यावर वज येतं त्याला काय बनावं लागतं माहितीये का? गाढव. काय बनावं लागतं? तुम्ही तयार आहेत गाढव बनायला?
हो.
<laughs> नाही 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 नाही, तयार नाहीये तुम्ही. तुम्हाला गाढव बनायचं नाही. जो ते येतो म्हणतो आम्ही काय वाघाचा छावा आहे, सिंह आहे. तो म्हणतो आम्ही कोण आहे?
गाढव गाढव.
वाघ आहे, वाघ. कोण आहे? माझा प्रभू राजांचा राजा आहे, परंतु गाढवाच्या शिंगरावर बसलाय.
येस, म्हणून
हालेलुया. आणि आम्ही कोण आहे? कुत्र्यावर वजन लादलं तर तो चालू शकत नाही, पण गाढवावर लादल्यावर.
चालतो.
हालेलुया, हालेलुया. समजतं मी काय सांगत आहे? अभिषेक काय घेऊन येतो? जो वज उचलायला तयार आहे तोच त्याचा अभिषेकाचं वजन ठिकाणापर्यंत घेऊन जाण्यास सामर्थ्यशाली आहे.
येस.
हालेलुया, हालेलुया.
हालेलुया. हालेलुया.
प्रभू प्रत्येक गोष्ट काहीतरी विचार करून करतो. एसावाला हा अभिषेक झापला नसता, याकोबाला तो झापला. हालेलुया. बायबलचं वचन सांगतं अभिषेक तर येतो खरा, परंतु सांभाळणं फार गरजेचं आहे. याकोबावर ते अभिषेक आला आणि पहिल्यांदा त्याला त्याच्या बापाचं, आईचं, भावाचं घर तोडावं लागलं.
सोडलं का नाही त्याने?
सोडलं.
आशीर्वाद, सामर्थ्य आणि वरदान येतं ना, त्यावेळेस तुम्ही तुमच्याच पासून, तुमच्या लोकांपासून पहिले वेगळे होता. हालेलुया. मी सुद्धा, तुम्ही कल्पना नाही करत, दोन हजार पंचवीस मध्ये, सॉरी दोन हजार एकवीस मध्ये मी पुण्यावरून इथं आलो, बापाचं घर सोडलं. अभिषेक पहिल्यांदा आपल्या लोकातून बाजूला करतो. Hallelujah, Hallelujah.
hallelujah.
आणि जसं नाही अभिषेक आशीर्वाद मिळाला म्हणजे लगेच बंगला जाता असं नाही. तुम्हाला पहिल्यांदा काट्या काट्यातून, खडकाळ जमिनीतून, ठेस लागणाऱ्या जागेवरून तुम्हाला जावं लागतं. तुम्हाला आयुष्य आरामाला बाजूला ठेवून, तुम्हाला डोक्याखालची नरम उशी बाजूला ठेवून, पाठी खालची गादी बाजूला ठेवून, तुम्हाला जमिनीची गादी तयार करून दगडाची उशी बनवायला लागते. Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
आम्ही सेवा कशासाठी करतो? आम्हाला अभिषेक कशासाठी हवा? आम्हाला वरदान कशासाठी हवे? पवित्र आत्मा कशासाठी हवा? हालेलुया. समजतंय मी काय सांगत? आजची परिस्थिती. एक जण म्हटलं की नाही नाही नाही, तुम्ही संकटातून जाताय ना, तुम्ही फ्रॉड आहेत, फ्रॉड. काय फ्रॉड आहे असं अनेक जण म्हणतात. पण तुम्हाला सांगू का, ज्या ज्यावेळेस अभिषेक येतो ना, त्या त्यावेळेस प्रभू तुम्हाला मुद्दामून संकटात टाकतो. Hallelujah, hallelujah. मी मागे म्हटलं की मी बरेच दिवस झाले मी उपास नाही केले, पण मी उपासाला सुरुवात केली. उपवासामध्ये अभिषेक येतो, उपवासामध्ये संकट येतात, उपवासामध्ये त्रास येतात, उपवासामध्ये छेद येतो, उपवासामध्ये अपमान होतो, परंतु याच्यातून प्रभू तुम्हाला काय करतोय?
आमेन.
मजबूत करतोय. Hallelujah, hallelujah. याकोबाने बाबाचं घर सोडून गेला, अजूनपर्यंत मामाच्या घरी पोहोचला नाही. बापाच्या घरातून निघला, परंतु मामाच्या घरापर्यंत पोहोचला. लक्षात येतं? बापाच्या घरातून निघला, मामाच्या घरापर्यंत पोहोचला नाही. त्याला मध्येच काय करावं लागलं? संकटाचा.
सामना करावा लागतो.
परंतु मला सांगू द्या, ज्याच्या ज्याच्यावर अभिषेक केला, संकट किती येऊ द्या, तिथं त्याला अभिषेकाची आठवण होते. ते अभिषेक व्यक्तीकडून जरी आला, त्या व्यक्तीला कोणी दिला? बापाने. बापाला कोणी दिला? जो सगळ्यांचा आहे पिता, त्याने दिला. हालेलुया. अब्रामाला पहिल्यांदा आशीर्वाद दिला, अब्रा सॉरी आदामाला दिला. नंतर आदामाचे लेकरे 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 होत अब्रामापर्यंत आला. अब्रामाला तो मिळाला. अब्रामाने त्याच्या लेकराला दिला, त्याच्या लेकराने आता त्याच्या लेकराला दिला. कोणाला? याकोब.
याकोबाला दिला इसहाकाने. आणि तो रस्त्यामध्ये संकटात जात असताना पुन्हा एकदा त्याला अभिषेकाची जाणीव झाली आणि तिथं देवाने दर्शन दिलं की मी संकटाच्या समयी तुझ्या आजोबाच्या सोबत होतो, मी संकटाच्या समयी तुला जन्म देणाऱ्या बापाच्या सोबत होतो आणि आज तुझ्या संकटामध्ये मी तुझ्या सोबत आहे. आणि म्हणून तो म्हणतो की मी परमेश्वराचं तोंड पाहिलं. हालेलुया. जिथं झोपला त्याने एक स्वर्गात शिडी पाहिली आणि एक आणि म्हटलं की स्वर्गात जात आहे जात आहे त्याला मी पाहिलंय. हालेलुया. परमेश्वर आठवण काढून देतो. प्रियांनो, अभिषेक ज्याच्या ज्याच्यावर आहे लक्षात ठेवा, परमेश्वर त्याला कधी सोडत नाही. अब्राहम याकोब मामाच्या घरी पोहोचला पोहोचला पोहोचल्याच्या नंतर त्याला वाटलं माझ्या बापाने मला आशीर्वाद दिला आहे, मला कशाची कमी हा, पण त्याला पडली पडली.
पडणार नाही.
जिथं मामाच्या घरी आयुष्य आरामामध्ये भाचा बनून राहायचं होतं तिथं मामाच्या घरी चाकरी करावा लागली. ज्या स्वतःच्या घरात मालक बनून होता तिथं मामाच्या घरी चाकर बनून राहिला. हालेलुया. नाही लक्षात आलं? एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर किती नाही, चौदा वर्ष. पहिले सात, नंतरचे सात, किती वर्ष चाकरी केली? चौदा वर्ष. सोपे चौदा वर्ष. पण प्रभूने अभिषेक असल्यामुळे त्याला आशीर्वाद केला. त्याला काय केलं? आशीर्वादित केला. आणि शेवटी आपल्याला पाहायला मिळतं अब्रा याकोब पुन्हा एकदा आपल्या भावाला भेटण्यासाठी आशीर्वादासहित वापस आला. वापस आल्याच्या नंतर मला पुढे तुम्हाला सांगायचं आहे, एसावाला तो भेटला. एसावाला भेटल्याच्या नंतर एसाव आणि ते एकत्र झाले. एकत्र झाल्याच्या नंतर बायबलचं वचन असं सांगतं, याकोबाला काही लेकरं झाले. किती लेकरं आहेत आता याकोबाला? बोला, किती लेकरं याकोबाला? किती लेकरं झाले? दोन बायका. किती लेकरं झाले? बोला ना, किती लेकरं आहेत? बायबल मध्ये किती आहेत माहिती? बारा लेकरं झाले. किती? अकरा नंबरचा मुलगा कोण होता माहिती का? योसेफ. कोण होता?
योसेफ.
आणि योसेफ कोणाचा लाडका होता? याकोबाचा.
याकोबाचा
आता इथं सुद्धा काळजाचा तुकडा आला.
तुकडा.
कोण आला?
काळजाचा.
लक्षात येतं, कोण आला? काळजाचा तुकडा आला आणि त्या काळजाच्या तुकड्याला आशीर्वाद द्यायचं त्याने ठरवलं. आणि म्हटलं जेव्हा तो अकरावा नंबरचा असेल, म्हणजे त्याचे जे बाकीचे जे भाव असेल त्याच्या वयापेक्षा कितीतरी मोठे असतील, काही भावांचे लग्न झाले असेल, हा तरुणच असेल, हो का नाही? बरोबर आहे. मग ज्या वेळेस पहिला नंबरचा मुलगा असेल त्याला काय भेटलं मला माहिती नाही, दुसरा झाला त्याला काय भेटलं मला माहिती नाही, तिसरा झाला काय भेटलं माहिती नाही, पाच झाले सात झाले काय भेटलं मला माहिती नाही. परंतु ज्यावेळेस योसेफ झाला त्यावेळेस बाकीचे जे भाव होते त्यांच्या लक्षात काय आलं असेल, आम्ही जन्मलो माझ्या बापाने जीव नाही लावला, आम्ही मोठे झालो एवढा लाड आमचा नाही केला, पण ज्या मुलाला माझ्या बापाने रंगीबिरंगी किमतीचा झगा शिवला. अभिषेक फक्त हात ठेवल्याने येत नाही, आता कपड्यावर सुद्धा अभिषेक होतो. हालेलुया. कपड्याने सुद्धा अभिषेक मिळतो. तुम्ही कधी पाहिलंय का बायबल मध्ये लिहिलंय की पौलाच्या अंगावर लोक कपडे टाकायचे, ते अभिषेक. येशूला स्पर्श शिवला वस्त्रामध्ये अभिषेक. लक्षात येत हो का नाही? कपड्यामध्ये अभिषेक. मला तुम्हाला सांगायचंय, अभिषेक मिळवणं सोपं आहे, पण टिकवणं फार, अभिषेक फार फार वेदनादायक आहे. अभिषेक वेदना देणार आहे. ज्यावेळेस याकोबाने आपल्या लाडक्या मुलाला झगा शिवला, तो झगा त्याने घातला आणि तिथून पुढे त्याचं जीवनच बदललं. काय बदललं?
जीवन बदल
पहिल्यांदा भावापासून तो वेगळा झाला आणि भाव त्याच्या दुश्मन झाला. काय केलं भावाने? त्याला खड्ड्यात टाकलं का नाही? आणि झगा काढून घेतला. याताने म्हटलं की हा झगा कधी माझ्या बापाने आम्हाला शिवला नाही, पण माझ्या या भावाला शिवला. अभिषेक काय करतो? तोडतो. काय करतो? काय करतो?
तोडतो.
अभिषेक माणसाला तोडतो. इथं सुद्धा काय झालं? कोणाला तोडलंय? योसेफाला. ज्या ज्यावेळेस पाळकाची वस्तू तुमच्याकडे येते ना, अभिषेक आणि अभिषिक्त खूप फरक आहे बरं का. अभिषेक तुम्हाला मिळतो, पण अभिषिक्त कोण असतो? जो इतरांना अभिषेक करतो. पण अभिषिक्ताची वस्तू, कापड तुमच्याकडे आला, वस्तू आले, ते आपल्याला झेपला पाहिजे. लक्षात येत आहे? काय झालं पाहिजे आपल्याला? म्हणून आपण पहिल्यांदा स्वतःला तयार करायचं की मला ते अभिषेक उचलता झेपला पाहिजे. याला वडिलांनी दिलेला झगा झापला नाही.
दाविदाला सुद्धा झगा दिला होता शौलाने, हे घाल, म्हटलं नाही मला याने चालता येत. लक्षात येते आपल्याला तो उचलता नसेल येत तर घेऊ. समजतं मी काय सांगा? अभिषेकावर आज आपण बोलत आहे. अभिषेक, अभिषेक तेलाने होतो, अभिषेक कपड्याने होतो, अभिषेक हात ठेवल्याने होतो आणि अभिषेक बोलल्याने सुद्धा होतो. हालेलुया. तुम्हाला काय बनायचंय? अभिषेक बनायचं? अभिषेक घेणारे बनायचं? अभिषेक घेणारे बनायचं? अभिषेक घेणारे बनायचं तुम्हाला? अभिषेक घ्या जरूर, परंतु सांभाळता आलं पाहिजे. हालेलुया. अभिषेक टिकवता आलं पाहिजे. अभिषेक आला ना, पहिल्यांदा काय होतं माहितीये का? आपलं मानसिक संतुलन बिघडतं. पहिल्यांदा सुरुवात होते मानसिक संतुलन बिघडण्याची. कधी झालंय का तुम्ही देवात वाढताय आणि तुमच्यावर संकट येत आहे आणि त्यावेळेस मग तुमचे विचार बदलायला लागतात. हो होत आहे, याला म्हणतात मानसिक संतुलन बिघडणे. अभिषेक काय करतो? पहिल्यांदा मानसिक संतुलन खराब करतो. वातावरण पूर्ण काय होतं? खराब होतं. आणि बघतो की हा अभिषेकात चालतोय का, हा अभिषेकामध्ये. मला तुम्हाला सांगू द्या, योसेफाचा झगा त्याच्या भावाने इथं काढून घेतला आणि बापाकडे आणून दिला. पण काढून घेतलेल्या व्यक्तींवर काय परिस्थिती आली माहिती तुम्हाला? ज्यावेळेस योसेफ मंत्री बनला ना, ज्यांनी ज्यांनी हे झगा काढला ना, कठोरातली कठोर परीक्षा त्याच्या समोर आली आणि असं म्हटलं की आता माझा मुलगा मेला तरी हरकत नाही, पण मला माझ्या बापाचा मुलगा त्याच्यापासून सोडून आणायचा. तो याकोबाला म्हणतोय की तुमचा लाडका मुलगा त्या राजाने कैद करून ठेवला आणि म्हटलंय की जोपर्यंत तू त्याच्या भावाला घेऊन येत नाही ना तोपर्यंत मी याला सोडत नाही. बाप म्हणतो नाही, तू माझ्या मुलाला नेलं, त्याने कैद केला, कदाचित तू याला पण घेऊन जाशील आणि राजा कैद करेल, माझ्या म्हातारपणाचा सहारा निघून जाईल, मी काय करू? तो म्हटलं काय कर, तुम्ही चिंता करू नका, माझं सुद्धा एक काळजाचा तुकडा आहे, त्याला मी तुमच्या जवळ ठेवतो, जर त्याला नाही सोडून आणलं तुम्ही याला मारून टाका. मुलाच्या बदला मुलगा.
मुलगा.
हालेलुया. अभिषेक काढून घेणं फार वाईट आहे. अभिषेक काढून. हालेलुया. तुम्हाला काय वाटलं? तुमचा आशीर्वाद, तुमचा अभिषेक जे तुम्हाला मिळतं, तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला मिळाला आशीर्वाद, तुम्हाला दिलेला अभिषेक चोरला गेला, त्याचा उपयोग कसा होतो माहितीये? हे तुमच्या नावाचा अभिषेक, कोणाचा? तुमच्या नावाचा, हे तुम्हाला मिळालेला आशीर्वाद आहे. पण ज्याने चोरला, ज्याला मिळाला, त्याचं काय होतं माहितीये? काय होतं? हा?
याकोबाने एसावाचा आशीर्वाद चोरला. परमेश्वर त्याच्यासोबत राहिला खरा, पण वारंवार वारंवार त्याला त्याच्या सुखाला मुकावा लागला, वारंवार मुकावा लागला. लाडका, बघा तुम्ही विचार करा, त्याचा लाडका मुलगा युसुफ होता, किती वर्ष त्याच्यापासून लांब राहिला आणि शेवटी इकडून तिकडून त्याच्यापर्यंत तो गेला आणि समजले की हा माझा हरवलेला मुलगा आहे. काही दिवसातच तो मरण. मुलाचं सुख त्याला मिळालं परंतु नाही. अभिषेक घेणं फार अवघड आहे, सांभाळणं त्याच्यापेक्षाही अवघड आहे आणि टिकवणं त्याच्यापेक्षाही. अभिषेक आणि आशीर्वाद. मी मागे म्हटलं की देव तुम्हाला आशीर्वाद द्यायला आलाय, तो आशीर्वादाचा पाऊस करायला आलाय, तुम्ही आशीर्वाद घ्यायला आलाय, पण टिकवायला आलाय का? टिकवायला आलाय का? हम्म? उत्पत्तीमध्ये सगळ्या गोष्टी लिहिल्या. एक वचन वाचूयात आपण. लूक शुभवर्तमान चौथा अध्याय वचन अठरा. लूक शुभवर्तमान चौथा अध्याय वचन अठरा.
परमेश्वराचा आत्मा
ऐका, परमेश्वराचा आत्मा कोण म्हणतोय?
माझ्यावर आला आहे.
येशू बोलतोय. परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आलेला आहे.
माझ्यावर आला आहे,
पुढं,
कारण तिनं सुवार्ता सांगण्यास
कारण तिना सुवार्ता सांगण्यास त्याने मला अभिषेक केलाय.
त्याने मला अभिषेक केला.
बस, इथं येशू म्हणतो मला काय केला? काय केला? बोला, काय केला? बोला बोला, काय केला?
अभिषेक.
तो अभिषेक येशूवर झाला. तुम्हाला काय वाटतं, येशूच्या जीवनात सुख आलं का? त्याच दिवसापासून त्याच्या जीवनामध्ये काय आले? संकट. शेवट दिवसापर्यंत जाईल. अभिषेक काय आणतो? काय आणतो? अभिषेक कोणासाठी? माझ्यासाठी का इतरांसाठी? काय वाटतं? अभिषेक माझ्यासाठी का इतरांसाठी? अभिषेक माझ्यासाठी आहे का इतरांसाठी? काय वाटतं? अभिषेक माझ्यासाठी आहे. येशू म्हणतो की त्याने मला काय केलं, आणि येशू हे म्हणतो की माझ्यातून काय निघून गेला.
अभिषेक.
हे येशूसाठी अभिषेक असता तर त्या रक्तस्रावी स्त्रीमध्ये गेला नसता.
प्रत्येक
अभिषेक कोणासाठी? माझ्यासाठी का इतरांसाठी?
सगळ्यांसाठी.
हा, काय वाटतं? अभिषेक माझ्यासाठी आहे का इतरांसाठी आहे?
सगळ्यांसाठी.
हालेलुया. आज आम्ही मला तर असं वाटतं, मला अंतःकरणातून वाटतं की आजपर्यंत अभिषेक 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 अनेक वेळेस आपण ऐकलं असेल, अनेक पाठाकडून ऐकलं असेल, अभिषेक अभिषेक, प्रभू मला तो अभिषेक कर, प्रभू मला अभिषेक कर, प्रभू मला अभिषेक कर, मला अभिषेक हवाय. भाषा अभिषेकासाठी प्रार्थना करा, सामर्थ्याने भरण्यासाठी प्रार्थना करा. येशू म्हणतो माझ्यात अभिषेक आला आणि येशू म्हणतो की माझ्यातून सामर्थ्य तिच्यात. अभिषेक कोणासाठी दिला जातो?
स्वतःसाठी.
वाचा परत एकदा बाळकीन बाई. अभिषेक त्याने मला केला, पुढे
त्याने मला पाठविले आहे ते अशासाठी धरून नेलेल्यांची सुटका
त्याने मला पाठविले आहे ते अशासाठी की धरून नेलेल्यांची सुटका व आंधळ्यांची पुन्हा दृष्टीचा लाभ याची घोषणा करावी.
व आंधळ्यास पुन्हा दृष्टी दृष्टीचा लाभ याची घोषणा करावी करावी. ठेचले जात आहे त्यास सोडून पाठवावे.
ठेचले जात आहेत त्यास सोडून पाठवाय. कशासाठी दिलाय मला अभिषेक? दिनास सुवार्ता, चांगली बातमी सांगण्यासाठी.
स्वतःसाठी.
ज्यांना आनंद हवाय त्यांना आनंदाची गोष्ट, ज्यांना आरोग्य हवे त्यांना आरोग्य देण्याचं प्रार्थना, ज्यांना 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 बरकत हवी बरकतीची प्रार्थना, ज्यांना जे पाहिजे त्याच्यासाठी, जे दुष्ट आत्म्याने ग्रासले त्यांना त्याच्यातून मुक्त करण्यासाठी प्रभूने मला काय केलं? आणि मला कशासाठी हवंय? आम्ही कशासाठी मागतोय? आम्ही कशासाठी घेतोय? बर, बरोबर आहे का नाही? आजपर्यंत तुम्ही मागितलं ना, देवा मला तू काय कर, देवा तुम्हाला काय कर, पण अभिषेक केला पण असेल देवाने, नाही असं नाही, कारण जो मागतो त्याला दिलं जात. तुम्हाला मिळालं असेल, पण तुम्हाला वापरायचं कुठे हे समजलं. दुसरी गोष्ट, ते समजलं पण असेल, पण अभिषेक टिकवायचा कसा हे तुम्हाला. म्हणून बरेचदा आपण काम करतो करतो आणि परत काय होतं, थंड पडतो. सेवा करतो आणि परत काय होतो, थंड पडतो. आपण मग प्रार्थनेत कमी पडतो, आपण सहभागितेत कमी पडतो, आपण वाचनात कमी पडतो, आपण आपण ऍक्टिव्हिटीज मध्ये काय होतो, कमी पडतो. उपास बघा कधी कधी तुमच्याकडून होणार नाही. इथं कोण आहे का आता उपास करतायत? अजून अजून
रविवार
का
रविवारच्या दिवशी.
रविवारच्या दिवशी उपास करतो, इतर दिवशी आपण करतोय. तीन तीन दिवस उपास, तीन तीन दिवस उपास करायचं ठरवलं, किंवा चला एकच दिवस उपास करायचं ठरवलं, असं कधी होतं का तुम्ही उपासात गेलायत आणि उपास लगेच तुटलाय, सहन नाही झाला, अभिषेक नाही. अजून कोण आहे? अभिषेकाशिवाय तुम्ही सहन करू शकत नाही, हे ध्यानात ठेवा. ज्याच्यावर अभिषेक आहे ना तो सहन करण्याची ताकद ठेवतो. अभिषेक सहनशीलता देते. काय देते?
सहनशीलता.
काय देते? आत्म्याच्या फळांमध्ये चौथं फळ आहे सहनशीलता.
सहनशीलता.
अभिषेक काय देते?
सहनशीलता.
काय देते?
उपास तुटतो म्हणजे तुम्हाला उपास सहन होत नाही, याचा अर्थ तुमच्यामध्ये अभिषेक नाही. तीन तास चर्च चालतं. किती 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 तास?
तीन तास.
पण तीन तास आम्ही न हलता न डुलता बसतो, त्याच्यावर अभिषेक काम करत. पण तीन तासामध्ये आम्ही वारंवार उठतो, अभिषेक. येशू चाळीस दिवस चाळीस रात्र अरण्यात एकटा बसला होता, अभिषेक त्याच्यावर आला होता. मोशे चाळीस दिवस चाळीस रात्र डोंगरावर होता, त्याच्यावर अभिषेक आला होता. यहोशवा डोंगराच्या पायथ्याखाली चाळीस दिवस चाळीस रात्र होता, त्याच्यावर अभिषेक आला होता. तीन तास आम्ही बसत नाही, आमच्यात अभिषेक अभिषेक करतो. लक्षात येत आहे? लक्षात येत आहे? बघा कधी कधी काय होतं, येशूकडे यावंसं फार वाटतं, पण येता येत, खरंय का नाही? हो का नाही? येशूकडे यावंच वाटतं पण येता येत म्हणजे काय नाही आपल्यात,
अभिषेक.
काय नाहीये.
अभिषेक.
आपण म्हणतो माझ्यात अभिषेक आहे, पण लक्षात ठेवा अभिषेक नाहीये. अभिषेक काही जरी झाला ना, तुम्हाला देवाकडे आणल्याशिवाय राहत नाही. येशूला प्रत्येक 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 वेळी प्रत्येक घटनातून पित्याकडे आणलेला आहे. प्रत्येक वेळेस तो म्हणतो मी व पिता एक आहे. तो म्हणतो की माझा पिता मला सांगतो आणि मी ते ऐकतो. तो म्हणतो की मी माझ्या पित्याकडे चाललेलो आहे. प्रत्येक वेळेस पिता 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 परमेश्वर म्हणजे येशू त्या ठिकाणी बोलत आहे. म्हणजे अभिषेक त्याला कुठून येतोय? पित्याच्या. बोला बोला, कुठून येतोय? एकदाच अभिषेक गेला होता काही क्षणासाठी, म्हणून म्हणतो हे माझ्या देवा तू माझा त्याग का केला?
केला.
पटकन अभिषेक त्याच्यावर आला. जास्त वेळ मी पण तुझ्याशिवाय राहू शकत नाही, थोड्या वेळासाठी नजर अंदाज केला होता. पटकन आला आणि लगेच लोक आश्चर्यचकित झाले, इतक्या लवकर कोणी मरत नाही, हा मेला कसा? म्हणून पाहण्यासाठी आला खूप असला मेला का नाही चेक करण्यासाठी. लक्षात येतं मी काय सांगत? हे तुम्ही तपासून बघा आज मी काय बोलत. आम्हाला फक्त आशीर्वादाची वचनं माहिती आहेत, आम्हाला फक्त देणं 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 माहिती, घेणं घेणं माहितीये, पण ह्या गोष्टी नाही माहिती आम्हाला. इथं आपली चूक होते, गफलत होते. म्हणून आजपर्यंत माझे ख्रिस्ती लोक आहेत ना, काही दिवसातून देवातून मागे गेलेले पाहिजे. हेच कारण आहे, अभिषेक टिकवता आला नाही. एक एक लक्ष द्या, एक लक्ष द्या, एक लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या.
हालेलुया. एखाद्या व्यक्तीला लॉटरी लागली, काय लागली बोला, काय लागली?
लॉटरी. लॉटरी.
त्याचं त्याचं बोलणं, त्याचं चालणं काय होतं, ते ती घटका तो क्षण त्याला कळले की मला एक करोडाची लॉटरी लागली, ती घटका त्याच्या जीवनात काय येते?
आनंदाची
आनंद कसा होतो पटकन सांगा, काय करतो तो?
वेगळंच.
नाही तुमच्या लक्षात येत नाही, तुम्ही मी काय बोलत आहे तुम्हाला. एका व्यक्तीला एक कोटी रुपयाची लॉटरी लागली, अचानक लागली, त्याला कळलं की आता मला एक कोटी भेटणार आहे, त्याचं जीवन कसं होतं?
तळमळ करतो, खुशी होते अशी, वेगळा चेहऱ्यावरती आनंद वेगळाच असतो.
हा, अजून काय करतो तो पटकन? हा, अजून काय करतो तो?
कोणाला सांगू काय करू काय
हा, कोणाला सांगू काय करू, अजून काय होतंय? बोला बोला बोला, खरं बोलतोय मी. अजून बोला बोला बोला, काय करतो आपण?
वेगळाच आनंद.
अजून काय करतो? नाही तुम्ही नाही सांगत आहे.
काय घेऊ काय नाही, काय
काय घेऊ काय नाही, अजून काय?
काय काय आणू, काय काय करू, काय
अहो आम्ही झोपलेल्या गांधीने उठवतो असं म्हणा. आम्ही फोन करू करू सांगतो मला काय लागलं, मला काय लागलं.
लॉटरी लागली, लॉटरी लॉटरी
जो माणूस कधी मनात न सांगत नाही, पण लॉटरी लागल्यावर सांगतो की मला अभिषेक आल्यावर तेच होतो.
लॉटरी लागली.
आपण सगळ्यांना सांगतो, सगळ्यांना सांगत फिरतो, पाचशे लोकांना सांगत फिरतो की मला हे मिळालंय, मला ते मिळालंय. तुमचा अभिषेक तुम्हाला दिलाय, हे तुमचा अभिषेक दिसला पाहिजे, सांगत फिरण्याची गोष्ट नाही. हालेलुया. हे दिसणार आहे, दिसून येणार आहे. हालेलुया, हालेलुया. कोणा कोणाला हवे अभिषेक? कोणा कोणाला हवे अभिषेक?
सगळ्यांना मला. पाहिजे.
सगळ्यांना पाहिजे.